हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की शेळ्या गाभण नाही राहत आणि भरपूर फार्म असं आहे का शेळ्या हिटव येते नाही आणि तंदुरुस्त शेळ्या असतात पण हिटव येत नाही, त्यामुळं त्यांना शेतकऱ्याला विकावं लागतं, जेणेकरून त्या मार्केटमध्ये विकल्या जातात आणि चांगल्या आपल्या फार्ममधल्या चांगल्या शेळ्या त्या विक्रीसाठी आपण देऊन टाकतो. तर मित्रांनो, असं का बरं होतं आणि असं झालं नाही पाहिजे आपल्या फार्मवर. तर त्या चांगल्या शेळ्या असतात त्या हिटवं कशा आणायच्या, कशा आपल्या ते रिपीट होणार नाही अशी याची काळजी कशी घ्यायची, तर व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, शेळ्या हिटवं यायचं कारण मुख्यतः म्हणजे त्यांना जास्त आहार जास्त झालेला असतो, जो फॅटी आहार असतो तो जास्त प्रमाणात झालेला असतो आणि शेळ्या ज्या ज्या अशा शेळ्या असतात ज्या लागत नाही किंवा हिटवं येत नाही त्या जास्त करून तर एक तर तंदुरुस्त चांगल्या असतात, अंगकाठी त्यांची चांगली असते, त्यामुळं शक्यतो त्यांना आहार जास्त झाला असतो, त्यामुळं ते एक तर हिटवं येते नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांना जर आहार जर कमी केला तर त्या आपोआप हिटवं येऊन जात असतात. आणि शेळ्याला जर तुमची शेळी जर आहार जर नसेल तुमच्या शेळीला आणि तरी पण ती हिटवं येत नसेल तर मित्रांनो तुम्ही तिला मिनरल मिक्सरची कमी असते, मिनरल मिक्सर द्या आणि पहिले डिवॉर्मिंग करून घ्या. त्याच्यानंतर तिला आपलं लिव्हर टॉनिक असतं ते स कंटिन्यू दहा दिवस द्या. डिवॉर्मिंग झाल्यानंतर भरपूर शेळ्या अशा असतात की त्या हिटो येऊन जात असतात आणि शेळ्या हिटो यायला एकवीस दिवस लागतात. एकवीस ते चोवीस दिवसानंतर शेळ्या हिटो येत असतात. मित्रांनो, डिवॉर्मिंग करून पण तुम्हाला जर काही रिझल्ट जर दिसला नाही त्यानंतर शेळ्याला तुम्ही मिनरल मिक्सचर पावडर आपल्या मित्रांनो मिनरल मिक्सचर जर शेळ्याला जर चा क कंटिन्यू चालू केलं शेळ्याला त्याची ते हार्मोन असतात ते चांगले काम करायला सुरुवात करताना हान हार्मोन जर चांगले काम करायला लागले शंभर टक्के शेळ्या हिटो येत असतात आणि जेणेकरून तुमच्या शेळ्या हिटो येतील. आणि ते जर काम नाही केलं तर तुम्ही मेडिकलमधून हिटाली नावाची गोळी आहे ती घेऊन शेळीला देऊ शकतात. मित्रांनो, हिटाली गोळी नाव ही जर पाजली शेळीला तर सात ते आठ दिवसात शेळी हिटो येत असते. मित्रांनो, शेळी जर तंदुरुस्त असले तरच चांगलं काम करते ही गोळी. त्याच्यामुळं शेळीला पहिले आपल्या शेळीला पहिले मिनरल मिक्सचर द्या मित्रांनो, डिवॉर्मिंग करून घ्या, जेणेकरून शेळी एकदम तंदुरुस्त राहील आणि शेळी रोगमुक्त झाल्यामुळं शेळी पुरी तिचं एनर्जी जी याच्यातलं. मित्रांनो, हिट शेळी डिवॉर्मिंग करून घेतल्यानंतर शेळीची इम्युनिटी चांगली असते, त्यामुळे शेळी लवकर हिट येत असते मित्रांनो. जेणेकरून तुम्ही हिटाली गोळी दिली तर सात ते आठ दिवसात किंवा दहा दिवसाच्या आत शेळी माजाव येते आणि क्रॉस करू शकता मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.